मानसा उधळीन जीव तुझ्या पायी, उधळीन जीव तुझ्या पायी, रमानसा उधळीन जीव तुझ्या पायी.
काळजात कळवळा एकी अंतरी, सावली तुला धरून गोरी बावरी, काळोखात जात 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 माखली जरी, ज्योत पेटलेली राहू दे.
उधळीन जीव तुझ्या पायी, रमानसा उधळीन जीव तुझ्या पायी.
काही खूप आहे, खूप बेकार परिस्थिती महाराष्ट्रात. लोकांना काम मिळत नाही. काम जर मिळालं ना, काही अडचण नाही. हे दिखाव करायचं आंदोलन नाही आहे, हार्टले आंदोलन आहे. कष्ट नेले आहेत. तुम्ही द्या करून बस.
तुमचं बोलताना डोळ्यात अश्रू यायला लागले महाराज.
400 वर्ष काय आहे काय अपेक्षा जवळचे कोण आहेत काय नाही. लयच मोठे आहेत, कोणत्या तालुक्यातले आहेत, काही माहित नाही. फक्त आशा आहे होईल काहीतरी.
नक्कीच आपण पाहू शकतो आपल्याबरोबर काय.
करतो. उपोषण किंवा स्थगिती आता तुम्ही करायचं न करायचं हा महाराजजी तुमचा निर्णय आहे, त्या मुलांचा निर्णय आहे. शासनाच्या मार्फत मी इथं आलोय आणि तुम्हाला विनंती केली, त्या विनंतीचा आपण मान ठेवावा एवढीच या ठिकाणी विनंती करतो.
जरा थोडं थोडं मुलांना जागा देते. दादा नो, दादा जरा थोडं काय करायचं दादा नो, आपण जे मीटिंग आहे माझा तर ज्यावेळेस उदय सामंत या ठिकाणी आले त्यांना त्याच्यावर माझा पूर्ण विश्वास आहे, कारण रात्रीचे 1:30 वाजता मला शब्द दिलता. आणि आता देखील मी तुम्हाला विनंती करतो, जर आमची सकारात्मक चर्चा जर नाही झाली तर आम्ही पुन्हा उपोषण करणार, हे तुम्हाला त्या माध्यमातून सांगतो साहेब. आणि ते उपोषण इकडे तिकडे नाही तर तुमच्या गावामध्ये येऊन करणार. आम्हाला भाकर मिळत नाही थोडपत्र मामा म्हणून हे भाचे घेऊन मी तुमच्या तिथे येणार, कारण हे जे आहे ठीक आहे. दादा काय करायचं, मी 15 दिवसाची त्यांनी आपला वेळ मागितलेले आहेत, त्यांनी वेळ 100% घेतील. जिल्हाध्यक्ष त्यांना जबाबदार असतील आमचे. आणि त्यानंतर मला यांच्यावर विश्वासच आहे, माझा काही सावंत साहेबांच्यावर माझा गैरविश्वासाचा विषय नाही, कारण 2000 कोटी घेतलोय मी. जत तालुक्याला 64 गावाला पाणी दिले तर रात्रीच्या 12-1 वाजता. पाण्याची जाणीव असली पाहिजे आणि ती जाणीव मी त्यामधला माणूस आहे, जे आहे ते आहे. फक्त माझी एक आपल्याला विनंती आहे, ह्या 2 दिवसामध्ये एकनाथजी शिंदे साहेबांची फक्त आमची एक भेट घालून द्यावं आणि आम्ही त्यांच्याकडे आमची व्यथा जसे तुम्हाला सांगितलं तसे त्यांना सांगतो. 1-2 दिवसामध्ये तुम्ही मला फक्त बोलवा, फक्त आम्हाला 1-2 मिनिट वेळ द्या, बाकीची तुमची मिटिंग जी आहे ती 15 दिवसात होऊ द्या.
चालेल ना? घ्यायचं का माघारी? माघारी घ्यायचं का दादा? माघारी घ्यायचं का?
तुकाराम बाबा तुम आगे बढ़ो. तुकाराम बाबा तुम आगे बढ़ो. छत्रपती शिवाजी महाराज जय भवानी. छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी जय भवानी.
आताच महाराजांनी जे एक सूचना केलेली आहे, येत्या 2 ते 3 दिवसामध्ये त्यांना वैयक्तिक एकनाथ शिंदे साहेबांना या प्रश्नाच्या संदर्भात भेटायचं आहे आणि त्याच्यानंतर बैठक लावायची आहे. या 2 ते 3 दिवसामध्ये त्यांची एकनाथ शिंदे साहेबांबरोबर भेट घालून द्यायची जबाबदारी देखील मी स्वीकारली.